मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. वालुर-बोरी रस्त्यावर असलेल्या कान्हड येथे दुचाकीला झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाले असून यापैकी एक जण गंभीर जखमी आहे. दोघांनाही परभणी येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असल्याचे समजले. याबाबतची माहिती याप्रमाणे. वालुर-बोरी रस्त्यावर असलेल्या कान्हड परिसरात दोघेजण हट्टा येथील मारुतीचे दर्शन घेऊन गावाकडे जात असताना दुचाकीच्या समोर आलेल्या कुत्र्याला वाचविताना दुचाकी स्लिप होऊन झालेल्या अपघातात दोघेजण गंभीर जखमी झाले असून यापैकी एकजण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना कान्हड येथील महावितरण कार्यालयाजवळ असलेल्या वळणावर शनिवार अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता घडली. या अपघातात आकाश बजरंग ढापकाळे वय पंचवीस वर्ष हा तरुण गंभीर जखमी झाला, तर मुकेश प्रभाकर खिस्ते वय अठ्ठावीस वर्ष, दोघेजण राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी हे जखमी हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच बा बी ए सत्तर एकवीसवरून हट्टा येथून देवदर्शन करून गावाकडे झरी येथे जात होते. त्यांच्या दुचाकीला कान्हड येथील महावितरण कार्यालयाजवळ कुत्रा समोर आल्याने दुचाकी घसरून दोघेजण जखमी झाले. महावितरणचे कर्मचारी ढवळे, ऑपरेटर माणिक बारवकर यांनी अपघातात जखमी झालेल्यांना तात्काळ कान्हड येथील एका वाहनातून बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. तेथील उपचारानंतर पुढे परभणी येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. दरम्यान आज शनिवार असल्याने हट्टा येथील मारुतीच्या दर्शनासाठी हे दोघेजण आपल्या दुचाकीवरून गेले असता त्यांच्या कान्हडजवळ झालेल्या अपघातात जखमी झाले आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.